Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज रक्षाबंधन. सर्वप्रथम यूट्यूब फॅमिली माझ्या यूट्यूब फॅमिलीला रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचं माझं रक्षाबंधन मी कसं सेलिब्रेशन करणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मी माझ्या कोणत्या कोणत्या भावांकडे जाणार आहे सेलिब्रेशन करण्यासाठी आणि माहेरी जाणार आहे तर माहेरच्या माणसांसोबतच्या गमती जमती सगळंच तुम्हाला बघायचं आहे. सोबतच माझ्या सोबतच माझ्या मुलींचं rakshabandhan celebration सुद्धा तुम्हाला बघायचं आहे. सो कंटिन्यू करा. माझा भाऊ लास्ट रक्षाबंधनमध्ये मी तुम्हाला सांगितलंच असेल, तुम्ही रक्षाबंधनचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघा. एकच भाऊ आणि जो आता नाही, नऊ वर्ष झालेली, दहा वर्ष दहावा वर्ष चालू आहे. तर कोणत्याच बहिणीच्या आयुष्यात असा दिवस नाही येऊ दे, तिला आपल्या भावाला रा राखी बांधण्याचाच योग असू दे. कधी कोणत्या बहिणीला आपल्या भावाच्या फोटोला हार घालण्याची वेळ नाही येऊ दे, हेच मी सांगेन. मी देवाकडे हेच मागेन. सो माझ्या आयुष्यात हे आलंय असं तुमच्या कोणाच्या आयुष्यात नाही येऊ दे. आणि मी माझ्या भावाला, तो नाही आहे पण मी समजते तो माझ्यासोबत आहे आणि मी त्याला माझ्याकडनं रक्षाबंधनच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. येणाऱ्या प्रत्येक वर्षी रक्षाबंधन तुम्ही समजू शकता, जेव्हा आपला भाऊ आपल्या जवळ नसतो, आपला भाऊ नसतो तेव्हा एखाद्या बहिणीवर काय, तिच्या मनावर काय वेदना होत असतील त्या तुम्ही समजून घेऊ शकता. पण आत्ता रक्षाबंधनला माझं मन नसतं, मनच लागत नाही. पण आता किती वर्ष झाली, नऊ वर्ष झाली, सूरजची कसर कोणी भरून नाही काढू शकत. पण माझ्या मामाची मुलं आहेत, माझ्या काकांची मुलं आहेत, किती मला त्याची कमी भासून देत नाही आहेत. वेळोवेळी माझ्या पाठीशी राहतात, माझ्यावर प्रेम करतात. तर अशा भावांसाठी माझं rakshabandhan celebration मी करत असते. तर म्हणून मी सॅड फील नाही करत आहे. माझं दुःख, माझ्या वेदना माझ्याजवळ, पण मी हा सण सेलिब्रेशन करते. तर सॉरी सॉरी मला भरून आलं, पण आपण व्लॉग कंटिन्यू करूया.
भावांसाठी काही खाऊ आणि स्वीट घेऊन मी आलेले आहे माझ्या लहान मामाकडे. लहान मामाकडे आल्यावर लहान मामाचा मोठा मुलगा उदय, ज्याला जाऊ ह्या एकवीस ऑगस्टला पाच वर्ष होतील, तर त्याच्या फोटोला नमस्कार करून मी सुरुवात केली राखी बांधायला. माझ्या मावस भाऊ, माझ्या लहान मामाचा दोन नंबर मुलगा किरण. किरणला तुम्ही ह्या आधी पण व्लॉगमध्ये माझ्यासोबत पाहिलंच असेल. तर राखी बांधण्यास सुरुवात किरणपासून झाली आहे. किरणला ओवाळणी करून झाल्यानंतर राखी बांधणार आहोत आपण मयूर. मयूर किरणपेक्षा लहान. मामा माझे सगळे जवळजवळ राहतात, सो मला रक्षाबंधन असल्यावर राखी बांधायला सोपं पडतं. एका दिवसात माझ्या सगळ्यांकडे जाणं होतं. तर अशा माझ्या लहान भावांना ओवाळणी करून अनेक शुभ आशीर्वाद त्यांना देऊन घाईत का होईना माझा मी पाहुणचार घेऊन माझ्या दुसऱ्या भावंडांकडे जाणार आहे. तर ह्यानंतर मी माझ्या अशोक मामाच्या घरी जाणार आहे. तुम्ही बघू शकता मी आलेली आहे आणि हा माझ्या अशोक मामाचा मुलगा रुप्या, रुपेश नाव आहे पण त्याला मी रुप्या बोलते. आणि इथे माझे दोन भाचे आहेत. हा तिसरा एक भाचा आहे डुग्गू, जो खूप क्यूट आहे. घरामध्ये येताच मामीने गरम गरम खीर आणलेली आहे. कॅमेरा बघून मामी लाजली आणि मामी पटकन आतमध्ये गेलेली आहे. खीर मात्र छान झालेली आहे. दरवर्षी तिला सवय आहे रक्षाबंधनला ती खीर बनवतेच. म्हणजे आम्ही मुली रक्षाबंधनला बहिणी गेल्यावर आम्हाला तिच्या हातची खीर खायला मिळतेच. इथे मोठ्या बहिणीपासून ओवाळणी सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. प्रेमळ आणि विनोदी स्वभावाचा हा माझा भाऊ रुप्या.
पैशाना जागा नाही राहिली पाहिजे घरामध्ये.
हा, असे होते येईल ना, नाही का?
काय काय
खडे होते त्याला दंड.
पैशाना जागा नाही राहिली पाहिजे घरात. आवरा पैसा.
आमच्या आरत्या भरल्या पाहिजे दिसत्या नाही का? आता त्या किरणला पण
आम्हाला पण बरं आहे ना, त्याचा त्यानेच खाल्ला.
तिला नाही का भरवला?
बघ ना.
अरे मामा भरवाच असतो.
डुगू पण असतो बघ.
डुगूचं काय एस्केलेटर थांबलाय.
माझ्या मापाची बरोबर आणली.
स्वभावाने जरी असा डॉन कडक पर्सनॅलिटीचा दिसत असला तरी आतून तो खूप सॉफ्ट हार्ट पर्सन आहे.
मागच्या वेळेस ग पोराचा जीव नुसता हे झालता. आई ग. घे घे, अरे घे ना.
हा बघलच राहिले.
आम्ही जेव्हा पण बहीण भावंडाशी भेटतो तेव्हा खूप हसतो, खूप हसी मजाक असतो आमचा. व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू करा, आणखी पुढे मजा बघायला मिळणार आहे. ओवाळणे आणखी बाकी आहे, सो कंटिन्यू करा. आता श्रावूचा नंबर आहे, श्रावू तिच्या भावाला ओवाळते आणि यशनी तिच्याकडे काय गिफ्ट मागितलं ऐका.
असं चांगला पण असतो.
हम्म, दृष्ट नाही लागत.
हा, इष्ट नाही लागत.
लाडकी बहीणचे पैसे मागते तीन हजार. चल रिटर्न चालली मी.
सांग ना, मला नाही ना आले.
अजून मी नाही आलो तेवढी.
हो, तू पण नाही येऊ पण.
नाही ना, आता येतील लागल मला.
लहान भावंडांची ओवाळणी बघायला मज्जा येते, खूप खूप गमती होतात. लहान म्हणजे आठवीला आहे माझा हा भाचा यश, पण त्याची हाईट एवढी आहे की तो कॉलेज कुमार वाटतोय. आता असा भाव बसणार आहे की त्याला सगळ्या बहिणींपेक्षा ही नटखटी बहीण आवडते. खूप असा सायलेंट भाऊ आहे हा, पण त्याला इतर बहिणींपेक्षा त्याचं कोणाशी जमत नाही जास्त. पण ही माझी आगाऊ नटखटी भार्गवी हिच्यासोबत छान खेळतो, त्यांचं दोघांचं छान जमतं.
आता राखी घे.
हात दे. आवडली का रे राखी या वर्षीची?
हात उलटा करत होती त्याचा, उलटा पिला होती.
ठेव.
हा, ठेव असा.
हात ठेव, आशीर्वाद दे त्याला.
हा, आशीर्वाद दे.
लहान भाऊ बहिणीची ओवाळणी बघताना खरी गंमत असते, खूप मज्जा असते.
त्यांना राख्या संपल्या असतील.
माग सारखं.
आता त्याला समजले राखी.
हा,
बिचारी गप बसते ग.
तर मग पाय पड तिच्या.
आता पाय पड. ए तर घे ग यांचा.
थांब. हा थांब, हे बघ. हम्म.
ते ना तू मॅचिंग आहे.
दे त्याला पण आशीर्वाद.
आशीर्वाद द्या भावांना. आपले भाव असतात त्यांना आशीर्वाद द्यायचा.
हा दे तिला.
मोठे पप्पी घे दीदीला.
दीदीला पप्पी घे. दीदीला दीदीला पप्पी घे.
अगं बाई ग.
हा.
हसतो काय भारी.
श्रावणी इथं भूक आलेलीच असते.
इथे आता ओवाळणीच्या ह्याच्यात उशीर झालाय आणि प्रणवला खूप भूक लागली, भुकेने तो रडतोय. पण गंमत बघा, त्याला फोटो काढायला सांगताना त्याची स्माईल बघा. श्राऊ त्याला म्हणली की फोटो काढायला घेतलाय हाच, तर त्याने रडता रडता ही स्माईल केली आहे. एकाच बिल्डिंगमध्ये सगळे राहतात नातेवाईक, मावशी राहतात, मामाची दोन्ही मुलं राहतात. सो आम्ही पट पटकन ओवाळणी करता येते. तरी ह्यावेळेस आमचं टायमिंग मॅच नाही झाला, नाहीतर बाकीच्या बहिणी पण आम्ही अशा एकत्र भेटतो. यावेळेस ह्यावेळेस कोणी पुढे मागे झाले ओवाळणी करताना, पण ताई, उजू, मी आम्ही सोबतच ओवाळणी केली. ओवाळणी करताना तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का, माझ्या भावाचा मुलगा बाजूला बसलाय आणि त्याचं लक्ष आमच्या ओवाळणीकडे आहे आणि खूप बारकाईने असं सगळं नोटीस करतोय तो की काय करायला घेतले माझ्या पप्पांना. त्याची ही पहिली रक्षाबंधन आहे, सो तो <laughs> बघत बसलाय. इथे माझ्या आणखी एका भाचीची ओवाळणी चालू झाली आहे, आरूचं. तिनेही प्रणवला आणि अथर्वला, अथर्वला त्याच्या मम्मीने छान रेडी करून आणलं. मग तिने डुगू, प्रणव आणि अथर्व यांना राखी बांधून घेतली. मी घेतला आवरून मी नंतर ह्याच बिल्डिंगमध्ये माझी मावशी राहते, सो माझ्या मावशीकडे आली. मावशीने छान व्हेज जेवण केलं होतं, वरण भात, दोन भाज्या, लोणचा, पापड, सगळंच छान जेवण करून झाल्यानंतर माझी मावस बहीण, माझी सिसोजान पियू, जी नेहमी माझं फोटोशूट व्हिडिओ वगैरे जी करत असते आवडीने, ती रियांशला रेडी करून घेऊन आली ओवाळणीसाठी. रियांशला त्याची लाडकी दीदी आली की खूप मज्जा येते, तुम्ही बघू शकता. मग त्यांचं दोघांचं इतकं छान जमतं आणि मग काय गप्पा, सिक्रेट सगळं शेअर होतं. पण ह्यावेळेस त्याने त्याचं सिक्रेट दीदीसोबत मलाही शेअर केलं. आत्या मी कोणाला तरी चॉकलेट देणार आहे, तर कोणाला देणार आहे, तर मी भार्गवी दीदीला चॉकलेट देणार आहे आणि श्रावणी दीदीला मी नोट देणार आहे, कॅश देणार आहे. हे त्याचं सिक्रेट होतं आणि ते त्याने मला डन केलं होतं की आता आपण कोणाला सांगायचं नाही. आपल्याला असं वाटतं की आपलेच सिक्रेट्स असतात, पण लहान मुलांचे आपल्यापेक्षा जास्त असतात.
चांगला आशीर्वाद दे ग. खूप मोठा हो, अभ्यासात हुशार, सगळ्यात जास्त मस्ती कमी होऊ दे. असू दे मस्ती. अगं बहीण रेडीच आहे इकडं.
घ्यायची काय गरज नाही.
घे घे घे.
बहिणीची घाई वेगळीच आहे.
ये ये.
आता लगेच दे आता.
हा दे, याच्यात टाक. काय गं भार्गवी रियूला बांधते.
तुझं माझं जमेना पण तुझ्या वाचून करमेना, ही म्हण या दोन बहीण भावांना जाते. अजिबात दोघांचं जमत नाहीये, पण आता तुम्ही बघताय ना.
रामदे ग चिंचांची.
जय साई कधी कुठून घेतल्या का?
घे बांध.
पागलू चॅट.
नाही, तुमच्या कधी खाली तुम्ही खाली कधी पाठवलं होत्या?
एका ठिकाणी सेम टू सेमच आहे.
हा, मग त्याच्यावरती
काय
ललिता आपला विचारतो ना.
चिंचा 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 प्या प्या चिंचा चिंचा प्या प्या.
जिथं जिथं
डुगू बघतो.
माझ्याकडे पण अशी.
अगं शिंचन उलटा बांधलाय का?
जिथं जेवण केला,
उलटा.
अरे थांब ना, थांब. दोन.
जिथं जेवण केलं खाली आपण, तो मी वरती घेऊन आलो.
असा ना. अरे
हा.
हा, आणि नंतर जिथं लग्नाला पण खाली नेलं ना,
मला काय माहिती
हो ना.
हे बघ माझ्याकडे
तर तिथे मी आणलंच नाही.
नाही, पण आपल्याकडचे वरती आणले तो काय दिसतो ना बरोबर.
सेम सेम आहेत ना डुगू?
तेव्हा तो घर बघायला आलता ना कुणाच्या तो मच्छी तलाव
नीट ठेव ना.
ही
येतो.
ही बहीण
बहीण
हॅलो,
जास्तच वैतागले आज.
तुझी नेले का मोबाईल?
राखी
आत्या.
अशी.
अगो मी काल प्रणल आपल्या घरात शेगडा वगैरे.
पाया पड, पाया पड
कोणी लगा
मी भूषणजली त्यांना सामान सांगलेला भांड्यांचा.
रियू, पाया पड. काय? हा
भूषणजली सामान सांगलेला भांड्यांचा.
पाया पड तिला,
त्या मोठ्या होत्या.
आशीर्वाद दे.
तुम्ही सकाळच्या शेगड्यात हा गॅसच्या
गुड पार्टी.
भेट होता त्याचा. शाहू दीदीला मी पैसे देणार आहे नोट ना, भार्गवी दीदीला चॉकलेट देणार आहे.
तुटलेलं म्हणजे काय तुटलं?
आणि आरू दीदी.
मला पप्पी घे.
अरे बापरे.
बाबा, आणखी एक आमची क्युटी आलेली आहे, आणखी एक लाडकी बहीण आलेली आहे.
बघते बघ कशी.
हाय कर काव्या,
प्रणव पाहिजे ना, घे.
काव्या बघते कुठं?
काव्या, काव्या कॅमेऱ्यामध्ये बघ.
काव्या काव्या द्या नवले.
द्या नवली काव्या,
बघते बघ कशी. चिंचन पण.
बघ ना, हस ना.
दीदी नीट बघ व्यवस्थित.
हा असं.
लाईट पेटवा, लाईट.
रियांश कशी ला राखी बघू दे.
येतो वरतीच परत.
अरे वा.
पाया पड दीदी.
तर पाहिलं ते असं गोड रक्षाबंधन झालेलं आहे लहान बहीण भावांचं. बघा बघा, रियू राख्या दाखवायला आलाय. आपला सरप्राईज रियू, रियू आपला सरप्राईज
डन.
डन.
ऐक ना,
ए बोल ना, आत्याची व्हिडिओ बघा.
ते असे राखी मला पण व्हिडिओ बघा.
बोल ना, सगळ्यांनी लाईक द्या.
सगळ्यांनी लाईक द्या, सबस्क्राईब,
आणि
आणि सबस्क्राईब करा.
share, bell icon click, comment करून पण बोला.
ना पप्पी घ्या आत्याला, बोला आमच्या आत्या cute आहे.
आमच्या आत्या क्यूट आहे.
आमच्याच क्यूट आहे. पप्पी घे तिला.
बोलायला तयार नाही.
अगं बाई, तर काव्या काय आमची ऐकत नाही, नुसती लाडकी बहीण ड्रेस चेंज करते. मला आणलाय ना तू, मग भरव मला.
दे तिला चार.
आता चॉकलेट काय गरीब हूँ मैं,
Thank you Kavya.
गरीब हूँ गरीब.
एक it's it's okay. Welcome बोल, welcome आत्या.
कुठली तरी एक संस्था काढ, एवढं मेंबर आहेत.
अमोल बोलतो कुठली तरी एक संस्था का जाम मेंबर आहेत. हे असं असतं रक्षाबंधनला आम्ही सगळ्या बहिणी अशा एकत्र येतो आणि ही आमची मुलांची सगळी मस्ती मजाक चालू असतो. आणि इकडे आमच्या बहिणींच्या गप्पा काही पूर्ण दिवस जातो पण संपत नाही. एखाद्या प्रोग्राममध्येच आमच्या बहिणींची भेट होत असते, पण रक्षाबंधन हा असा सण आहे की ह्यावेळेस आमच्या आम्ही सगळ्या बहिणी एकमेकींना भेटतो, पोट भरून गप्पा मारतो. आणि आता तुम्ही बघताय माझ्या मावशीने सगळ्यांना चहा ठेवलाय आणि मस्त आता इव्हिनिंगचा टाइम आहे, चहा घेऊन फ्रेश होणार. तर अशा प्रकारे आमचं आजचं सगळ्यांचं रक्षाबंधन सेलिब्रेशन झालेलं आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा
शेअर करा, सबस्क्राईब करा.
यश उडला व्हिडिओ मध्ये.
आणि बेल आयकॉनला क्लिक करायला,
विसरू नका.
म्हणजे जशा आमच्या छान छान व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye bye.
इथं इथं झगडा झालाय, झगडा झालाय.
किती मजा आली.
Thank
bye.
हा,
बाय बोल.
Thanks for watching.
bye करायचं त्याला, त्याला बाय करायचंय, बाय करायचंय त्याला. Bye bye.